तर आत्ता एक खूप छान आणि गोड अशी गोष्ट घडली आहे. तर ते बर्थडे गिफ्ट होतं. श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल Shital's Cornerमध्ये. तर आज खरं तर मी खूप रिलॅक्स आहे, काहीच कामाचं टेन्शन नाही, कारण आज घरात आहे माझी मम्मी. सो सकाळी यांच्या टिफिनपासून झाडलोट, फरशी आज सगळं तिनेच केलं. आणि खरं तर मला एडिटिंग वगैरे करायला ऑलमोस्ट 2-2.5 होतात रात्री, कारण दिवसभर अर्ची झोपत नाही, त्यामुळे मला पॉसिबलच होत नाही की मी शांततेत एडिटिंग करेन. सो मग मी रात्री व्यवस्थित एडिटिंग करते आणि व्हॉइस ओव्हरही देता येत नाही दिवसा, सो मग रात्रीच करते. सो मला 2-3 होतात रात्री झोपेपर्यंत, त्यामुळे मग आणि सकाळी यांच्या टिफिनला उठावं लागतं, त्यामुळे कंटिन्यू अशी माझी झोप होतच नाही. पण आज ती झाली खूप दिवसांनी. So thank you so much mamma. आणि आज सगळं म्हणजे मला फक्त अर्चितचं बघायचं, त्याची आंघोळ वगैरे, अदरवाईज बाकी सगळं आज मम्मीने केलं. सो खरंच हे फक्त आईच करू शकते. त्यामुळे आज थोडी रिलॅक्स निवांत आहे, त्यामुळे म्हटलं छान तुमच्याशी गप्पा माराव्या. तर सगळ्यात आधी काल ज्यावेळी मम्मी आली माझ्या बड्डेसाठी, तर मी ॲक्च्युली माझ्या काही साड्या होत्या ज्या तिच्याकडे दिल्या होत्या पिकोफॉलसाठी. ती पिकोफॉल करते, माझ्या साड्यांचे सगळे ब्लाऊजही ती स्वतःच शिवते, प्लस मी स्वतःही माझे ब्लाऊज शिवते. त्यामुळे मग असं होतं की आम्हाला शक्यतो दुसऱ्या टेलरचे आवडतही नाहीत, त्यामुळे आता अर्चूमुळे मला पॉसिबल होत नाही सातारला फारसं जाणं, पण मी गेले नाही गेले तरी मग ती शिवून पाठवून देते मला. तर ॲक्च्युली झालं असं होतं की मी तिला 3 साड्या पाठवल्या होत्या पिकोफॉलसाठी आणि येताना मात्र मला 4 साड्या आल्या. त्याचं कारण म्हणजे त्यामध्ये अजून एक साडी तिने ॲड केली होती आणि ती साडी होती माझं बर्थडे गिफ्ट. ॲक्च्युली तिने मला पैसेही दिले ओवाळणीच्या वेळी, कारण आम्ही जनरली कधीही कोणासाठी फारसं असं गिफ्ट घेत बसत नाही. आम्ही डिरेक्टली त्यांना ओवाळणी म्हणून पैसे देतो किंवा तुम्हाला जे हवं आहे ते घ्या. कारण होतं असं की कधी कधी आपण एखादी गोष्ट घेतो आणि मग ती समोरच्याला आवडेल नाही आवडेल माहीत नसतं, प्लस ती त्याला उपयोगी पडणारीच असेल की नाही हेही माहीत नसतं. त्यापेक्षा मग पैसे दिले तर ते त्यांच्या पद्धतीने ते वापरू शकतात. त्यामुळे मग मला माझ्या दोन्ही भावांनीही पैसेच दिले, माझ्या पप्पांनी, माझ्या मम्मीनी, यांनीही सगळ्यांनी पैसेच दिले. इव्हन माझ्या सासूबाईसुद्धा ज्यावेळी गणपतीच्या वेळी आल्या होत्या तर तेव्हाच त्या मला पैसे देऊन गेल्या होत्या की तुला हवी तशी साडी, ड्रेस, तुला काय हवं आहे ते घे. आणि माझ्या आईने मला अगोदर पैसेही दिले आणि नंतर ह्या साड्या दिल्या. तर मी बघितल्या नाहीत बारक्यांनी, मी आपलं ठेवल्या. मला वाटलं की त्या आहे त्या तिने पिकोफॉल करून आणल्या. सो ती मला म्हटली साड्या बघून घे एकदा, म्हणून बघितलं तर मला त्यात नवीन साडी दिसली आणि मग मला <laughs> कळालं की ते माझं बर्थडे गिफ्ट होतं. तर ते बर्थडे गिफ्ट होतं ही साडी. ॲक्च्युली तुम्ही जर माझे ब्लॉग रेग्युलरली बघत असाल तर तुम्ही माझा गौरीचा ब्लॉगही बघितला असेल आणि गौरीच्या ब्लॉगमध्ये माझ्या मम्मीने दोन्हीही गौरायांना गडवाल साडी नेसवली होती. या साडीला लता गडवाल असं म्हणतात, सॉरी, त्या साडीला लता गडवाल असं म्हणतात. आणि ह्यातल्याच 2 कलर म्हणजे ऑरेंज आणि मला वाटतं येलो कलर एक होता, Mustard yellow. So त्या दोन साड्या नेसवल्या होत्या आणि मी त्यावेळी तिला म्हटलं की अरे यार, तू गौरींसाठी या साड्या घेतल्या असतं मला सांगायचंच ना, मला पण गडवालमधली एक साडी घ्यायची होती. कारण या साडी इतक्या सॉफ्ट असतात ना की तुम्ही दिवसभरही आरामात कॅरी करू शकता. आणि सणावाराला मी तरी जनरली साडी नेसते, मला मुळातच साडी आवडते, त्यामुळे मी नेसते सणावारांना साडी. आणि मग एकदम हलक्या नेसायला मला नाही आवडत, सो थोड्याशा मीडियम अशा नेसते मी. त्यामुळे मग म्हटलं की अगदी काटापदराच्या तर दिवसभर आपण नाही कॅरी करू शकत. मग खण साडी असेल किंवा जास्त कॉटनच्या असतात किंवा इरकल साडी, ही लता गडवाल साडी किंवा पेशवाई तर माझी प्रचंड फेवरेट आहे. म्हणजे मी बरेचदा पेशवाई घरातही नेसते आणि माझी आई एवढी चिडचिड करते, कारण पेशवाई, ओरिजिनल पेशवाई ही 3,500-4 हजाराच्या पुढची असते आणि तिचं असं असतं, अगं डाग पडेल साडीला, खराब होईल साडी. आणि माझं असं असतं की जर घेतली आहे ना आपण तर बिनधास्त वापरायची, होईल ते होईल, मग कशासाठी घेतली आपण. सो त्यामुळे तिच्यामुळे आता मी थोडंसं <laughs> ॲटलिस्ट तिच्या पुढे तरी मग ती पेशवाई नाही वापरत फारशी. दोन पेशवाई आहेत ॲक्च्युली माझ्याकडं, त्यातली एक तर मी वापरतेच पिंक कलरची, जी मला प्रचंड आवडते. त्याही सगळ्या साड्यांचा ब्लॉग एक दिवस तुमच्याशी नक्की शेअर करेन आणि तुम्हाला जर तो बघायचा असेल तर मला कमेंटमध्ये तसं नक्की कळवा. तर आत्ता आपण बघूयात ही साडी. ही आहे लता गडवाल साडी आणि याचा जो बेस कलर आहे तो कोथिंबिरी कलर आहे. म्हणजे ॲक्च्युली हा प्रॉपर पॅरेट ग्रीनही नाही आहे, कारण पॅरेट ग्रीन हा बऱ्यापैकी डोळ्यांवर येणारा कलर असतो. हा थोडासा काळपट असा आहे त्यामुळे. आणि तुम्ही बघू शकता ही फिरता कलर आहे, म्हणजे अशी केली की थोडी काळपट वाटते, अशी केली की फ्रेश वाटते. सो असा फिरता कलर आहे आणि याला कॉम्बिनेशन आहे या वाईन कलरचा. हा आहे पदर त्या साडीचा आणि हा आहे काठ. सो काठही फार सुंदर आहे. आणि हा असा आहे पदर. सो खूप सॉफ्ट आणि खूप सुंदर साडी आहे, मला प्रचंड आवडली ही, खूप छान साडी. त्यानंतर मी ॲक्च्युली तिला ज्या पिकोफॉलसाठी आधी साड्या दिल्या होत्या त्यापैकीच ही एक साडी. तर ही अगदी डार्क बॉटल ग्रीन कलरची साडी आहे आणि ही साडी मला माझ्या सासूबाईंनी दिली होती आणि मलाही हा खरं पॅटर्न खूप आवडला, कारण खूप वेगळा पॅटर्न आहे. माझ्याकडे अशा पॅटर्नची एकही साडी नाही आहे, म्हणून मग मी ही पण वापरायला काढली. आणि जसं मी म्हटलं की मला साड्या आवडतात, सो मी सगळ्यात पहिलं बघते की साडी ती सॉफ्ट आहे का. आणि ही पण बघू शकता, जरी काठपदर असली खूप सॉफ्ट साडी आहे. जर साडी सॉफ्ट असेल मी तरच वापरायला काढते, कारण मी मोस्टली वापरते पूर्ण दिवस दिवस साडी. सो मग ती कम्फर्टेबल असायला हवी असं एक माझं मत असतं. फुगली नाही पाहिजे, व्यवस्थित चापून चोपून बसली पाहिजे. त्यामुळे ही पण वापरायला काढली आणि वेगळा पॅटर्न आहे, छान आहे साडी ही पण. पुढच्या येणाऱ्या ब्लॉग्समध्ये कधीतरी ही पण तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर ही आहे थर्ड साडी आणि ही साडी मी ऑनलाईन मागवली होती. याचं जे सूत आहे ते मला वाटतं ऑर्गेन्झा फॅब्रिक आहे हे. मी ॲक्च्युली विसरले होते नाव याचं. ऑर्गेन्झा फॅब्रिक आहे आणि याचाही पदर बघू शकता, खूप सुंदर साडी आहे. आणि ऑर्गेन्झा फॅब्रिक हे असं थोडं ट्रान्सपरंट येतं, पण ऑर्गेन्झामधली ही हेवी रेंजची साडी आहे. ॲक्च्युली थोडीशी महाग आहे ही साडी, पण हेवी रेंजची आहे, कारण जरी ऑर्गेन्झा फॅब्रिक असलं, तुम्ही बघू शकता ही अगेन सॉफ्ट साडी आहे. ऑर्गेन्झामध्येच एक लो लेवलचंही फॅब्रिक येतं जे खूप चीप असतं आणि दिसताना दिसतं ऑर्गेन्झासारखं, पण ते फार कडक असतं. आणि ही एकदम सॉफ्ट ऑर्गेन्झा आहे, खूप सुंदर आहे ही पण साडी. तर येणाऱ्या सणावारांमध्ये ह्या साडी तुम्हाला नक्कीच बघायला मिळते. तर तुम्हाला या सगळ्या साड्या कशा वाटल्या हेही मला नक्की सांगा आणि तुम्हाला या तीनपैकी कुठली साडी आवडली हेही सांगा.
मी आई.
तुला घेऊ? काय करणार तू? यम्मी यम्मी बनवणार? हो, येतं का बनवायला? काय बनवायला येतं? चप्पा बनवायला येते व्हय? एका दिवसात एवढा कॉन्फिडन्स? हो, अरे बापरे. आणि आज मला आयतं जेवण मिळणार आहे आणि जेवण कोण बनवतंय ते बघा.
पराठा पाहिजे का तुला अर्चित?
आहे ना यमी यमी. कसं झालंय पराठा? हाताने कसं करायचं? हाताने कसं करतात यम्मी यम्मी? वाव, छान छान झालंय. दुपारची वगैरे छान जेवणं झाली आणि कारण की आज अर्चितवर लक्ष ठेवायला मम्मी पप्पा होते, मग थोडीशी काही कामंही करून घेतली जी जनरली करून ठेवली की बरं पडतं. आणि मला दर सोमवारी काहीतरी गोड बनवावं लागतं, यांचा उपवास असतो त्यामुळे. मग अशा ड्रायफ्रूट क्रश करून ठेवले की थोडं बरं पडतं, मग तेही क्रश करून घेतले. आणि मला खरं तर असं किचन क्लिनिंगला वगैरे फारसा वेळ मिळत नाही अर्चूमुळे, कारण त्याचंही मग सुरू असतं, मलाही वरती घे आणि मग याच्यात हात घाल त्याच्यात हात घाल सुरूच असतं. सो आज ते दोघं होते त्यामुळे मग म्हटलं थोडंसं गॅस स्टोव वगैरे पण छान क्लीन करून घ्यावा. त्यामुळे मग खूप दिवसांनी खरं तर मी इतका डीप क्लीन करत होते स्टोव. एरवी मग जस्ट पुसला जातो किंवा तेवढ्यापुरते बर्नर किंवा हे या सगळ्या गोष्टी क्लीन केल्या जातात, पण मग आज छान डीप क्लीन करून घेतला. आणि संध्याकाळी सगळे छान TV बघत बसले होते. आज सोमवार होता, ह्यांचा उपवास होता, त्यामुळे मग मम्मीला म्हटलं मी घेते सगळा स्वयंपाक करून, तू आता आराम कर थोडा वेळ, कारण प्रत्येक वेळी तिनेच करायचं, मग तिला आराम कधी आणि कोण देणार.
त्यामुळे म्हटलं तू आराम कर, मी आत्ता करते सगळा स्वयंपाक. मग वरण केलं होतं मिक्स व्हेज आणि हे असं राईस केला होता. सो मग मिक्स व्हेजही रेडी होतं. त्यानंतर मग मस्त आम्ही जेवणं करून घेतली आणि आज उरलेलाही बाकी सगळा किचन क्लीन करून घेतला रात्री संध्याकाळी, कारण मम्मी म्हटली भांडी वगैरे मी घासते. सो मग म्हटलं ठीक आहे, पण म्हटलं आधी मी सगळा किचन क्लीन करून घेते, मग तू आवर. मग मी सगळा किचन पूर्ण घासून स्वच्छ केला होता. जसं मी मगाशी म्हटलं मला फारसा वेळ मिळत नाही, त्यामुळे मग आज वेळ होता तर म्हटलं फायदा करून घेऊया. आणि या सगळ्यातलं मेन क्लिनिंग जे होतं ते चिमणीचं. खरं तर माझी डकलेस चिमणी आहे, कारण पाईप काढायची म्हटलं तर बरंचसं स्टोरेज वेस्ट होऊन जातो, त्यामुळे मग मी डकलेस चिमणी बसवली आणि खूप छान रिझल्ट आहे तिचासुद्धा, काहीही प्रॉब्लेम होत नाही, फक्त थोडंसं व्यवस्थित क्लिनिंग करावं लागतं एवढंच. तर आत्ता एक खूप छान आणि गोड अशी गोष्ट घडली आहे, तर ती काय आहे हे तर मी सांगेनच, पण त्याआधी एक थोडंसं बेसिक माहिती सांगते. तर आमच्या सोसायटीमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नवरात्रोत्सव साजरा केला जाणार आहे. आणि जसं की आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की नवरात्रामध्ये 9 दिवस हे 9 वेगवेगळे रंग आपण फॉलो करतो. तर आमच्या सोसायटीमध्ये ज्या काही 6-7 विंग्ज आहेत तर प्रत्येक विंगला एक एक वार दिला जाणार आहे आणि त्या दिवशी जो कुठला रंग असेल त्या विंगमधल्या महिलांनी त्या रंगाची साडी देवीला नेसवायची, छान दागिने घालायचे आणि 8 वाजता सकाळची आरती असते. सो आरतीच्या अगोदर पूर्ण देवीचा साजशृंगार करायचा. तर आता आमच्या विंगच्या ग्रुपवरती मेसेज आला की ज्या कोणी साडी नेसवण्यासाठी इच्छुक आहेत त्या स्वतःचं नाव देऊ शकता. तर मी थोडीशी कन्फ्यूज होते, कारण हे पहिलंच वर्ष आहे आमचं या सोसायटीमधलं, त्यामुळे मूर्ती कशा प्रकारची असेल किंवा कशा प्रकारची साडी आणायची ह्याच्याबद्दल काहीच माहिती नव्हती. सो मग म्हटलं की ज्यावेळी मीटिंग होईल आपण डिटेल अगोदर मीटिंगमध्ये बोलूयात आणि मग सांगूयात की I am also interested. आणि झालं असं की आज रात्री 9 वाजता मीटिंग होती आणि ॲक्च्युली मी दुपारपर्यंत माझ्या लक्षात होतं की मला मीटिंगला जायचं आहे, पण संध्याकाळी जेवणं झाल्यानंतर माझे मम्मी पप्पा घरात आहेत. सो माझी मम्मी म्हटली की तुला रात्री एडिटिंगला फार उशीर होतो, कारण आजची झोपल्यानंतर मी एडिट करते व्हिडिओज आणि मग पोस्ट वगैरे करते, सो खूप लेट होतं मला. सो ती म्हटली एवढं लेट होतं तर पप्पा आहेत ते अर्चितवर लक्ष ठेवतील आणि मी किचनमधलं आवरून घेते, सो तू तुझं एडिटिंग कर. आणि मी माझं एडिटिंग वगैरे काम करायला बसले आणि मी अक्षरशः विसरून गेले की आज मीटिंग होती ते. आणि ॲक्च्युली आमच्याच फ्लोअरवरती मीटिंग होती आणि मम्मीला भांडी घासताना किचनच्या खिडकीतून काही बायका दिसल्या आणि आवाज आला. सो ती माझ्या रूमपाशी आली आणि कारण की मी व्हॉइस ओव्हर करत होते सो मी रूम लॉक केली होती, त्यामुळे तिने एक दोन वेळा नॉक केलं आणि तिला असं वाटलं म्हणजे मी करू नाही करू, पण तरी तिने केलं नॉक. तर म्हटलं काय झालं, तर ती म्हणाले की अगं खूप महिला जमल्या तिथं, तुमची काही मीटिंग वगैरे आहे का? आणि त्यांनी मला क्लिक झालं की अरे हो, आज 9 वाजता मीटिंग होती.
सो मी पटकन माझं काम बाजूला ठेवलं आणि मीटिंगसाठी गेले. तर मी मीटिंगसाठी जस्ट गेले आणि त्याचवेळी ते लोक चिठ्ठ्या टाकणार होते. तेवढ्यात मला आलेलं बघितलं म्हणून थांबले आणि मला विचारलं की तू इंटरेस्टेड आहेस का साडी नेसवण्यासाठी? तर म्हटलं हो, मी पण आहे, पण ॲक्च्युली मला माहीत नव्हतं कशा प्रकारची मूर्ती आहे, कशी साडी आणायची आहे. तर सगळ्याजणी म्हटलं ते डिस्कशन आपण नंतर करू, पण तू जर इंटरेस्टेड असशील तर अगोदर ॲटलिस्ट तुझं नाव तरी दे. तर म्हटलं ठीक आहे, करा माझ्याही नावाची चिठ्ठी, मी पण इंटरेस्टेड आहे. आणि शेवट माझ्या नावाची, सगळ्यात शेवटची चिठ्ठी ही माझ्या नावाची होती. सगळ्यात शेवट माझ्या नावाची चिठ्ठी बनवली गेली आणि त्या सगळ्या चिठ्ठ्यांमध्ये मिक्स करण्यात आली. त्यानंतर त्या सगळ्या चिट्स अशा टाकल्या गेल्या आणि त्यामधून एका छोट्याशा मुलीने एक चिट उचलली आणि ती चिट होती माझ्या नावाची. याचाच अर्थ यावर्षी नवरात्रीमध्ये देवीला साडी नेसवण्याचा मान यंदा मला मिळाला आहे आणि हे पहिलंच वर्ष आहे आमच्या विंगचं या सोसायटीतलं आणि ही छान संधी मला मिळाली आहे. त्याचा इतका आनंद झाला होता मला आणि सगळा लगेच म्हणायला लागला की शेवट आलीस आणि बाजी मारून नेलीस. सो खरंच खूप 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 आनंद झाला होता. देवीची छान सेवा करायला मिळेल. आणि आमच्या सोसायटीचा, सॉरी, आमच्या विंगचा कलर आहे लाल रंग, त्यामुळे आता मला लाल रंगाची एक छानशी साडी घ्यायची आहे आणि त्यावर सूट होतील अशी छानशी ज्वेलरी, मग गळ्यातले असतील किंवा नथ सगळ्यात महत्त्वाची. सो अशी सगळी ज्वेलरी घ्यायची आहे. आणि त्या दिवशी म्हणजे मला वाटते दुसरी माळ आहे लाल रंगाची. सो त्या दिवशी मग सकाळी लवकर 8च्या अगोदर देवीचा सगळा साजशृंगार करून मला देवीला तयार करायचं आहे आरतीच्या अगोदर. आणि खरंच ही खरं तर ही एक मोठी जबाबदारी आहे, पण I am also so excited हे सगळं करण्यासाठी. कारण मी जसं की गौरीच्या वेळी पण म्हटलं होतं की मी यावर्षी खूप मिस केला गौरी माझ्या आईच्या, कारण लहानपणापासून मी स्वतः गौरींचं सगळं करत आली आहे माझ्या आईसोबत. आणि हे पहिलंच वर्ष होतं की मी गौरींसाठी नव्हते, गौरींना साडी नेसवायला नव्हते. खरं तर खूप वाईट वाटत होतं मला त्यावेळी, कारण पहिल्यांदाच मी गौरी मिस केल्या होत्या आणि कदाचित तीच संधी देवीने मला आत्ता दिली. सॉरी, पण मी आत्ता नवरात्रीमध्ये देवीला साडी नेसू शकते याचा खरंच खूप आनंद आहे मला. आणि ह्या सगळ्याचीही मी तयारी कशी करणार आहे हेही तुम्हाला लवकरच सांगेन. आणि अर्थातच जोपर्यंत मम्मी आहे तोपर्यंतच जाऊन साडी आणि ज्वेलरी वगैरे सगळं घेऊन येईन, कारण ती आहे. सो अर्चितला मॅनेज करणं थोडंसं इझी जातं मला. सो हे सगळंही पटकन आता लवकर मला करायला हवं. सो मी काय काय तयारी करणार आहे हे बघण्यासाठी माझे ब्लॉग्स नक्की फॉलो करा. त्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येतील व एकही व्हिडिओ मिस होणार नाही. So please like, share and subscribe my channel. Thanks for watching my videos. Stay tuned. Good night.